मित्रांनो, म्हणतात ना, कोंबड्याला कितीही झाका तरी तो आरेराशिवाय राहत नाही. अगदी त्याचप्रमाणे प्रियाचे आईवडील हे प्रियाचे आईवडीलच आहेत हे त्यांचे गुण दाखवतात. म्हणजे होतं काय, येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला दिसणार आहे की पूर्णाई घरच्यांसाठी एक गेम सेट करते. म्हणजे सायली, प्रिया, तिची आई आणि प्रतिमा या चौघांना सांगते की तुमच्याकडे जर आगाऊ पाहुणे जर आले, आगाऊ म्हणजे जास्ती पाहुणे आले तर तुम्ही कसे रिॲक्शन द्याल ते दाखवा. मग काय, Arjun, रविराज, प्रताप, अश्विन सगळे बसतात आणि मग सायलीला एक सरबताचा ग्लास देते अर्जुनकडे आणि Arjun म्हणतो यात ना मीठ जास्त आहे. मग लगेच प्रिया, तिची आई दोघी सोबतच बोलतात की आता मी काय वापस बनवणार नाही बरं का, तुम्ही बाहेरून मागवा. असं म्हटल्यानंतर ना अस्मिता पूर्णाला सांगत असते की मला हे ना सायलीच्या आईपेक्षा प्रियाची म्हणजे तन्वीची आई जास्त वाटतंय, कारण की या दोघींचं वागणं बोलणं सेमच आहे. आणि ते ऐकत असतो Arjun. अर्जुनलाही तिचं बोलणं खटकतं आणि त्यालाही जाणवत असतं की महिना काकूंचं जे वागणूक आहे ना ती प्रियाच्या म्हणजे तन्वीच्या खूप जवळची आहे आणि सायलीच्या अगदी विरुद्धची आहे. मग तो ठरवतो की DNA test करू. पण तो DNA test करणार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की प्रिया कसंही करून ती DNA test त्यांची आणि सायलीची पॉझिटिव्ह आणणार. पण बघूया पुढे काय होतं ते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, कारण येणाऱ्या भागामध्ये ठरलं तर मगच्या खूपच धम्माल येणार आहे. तुम्हाला मालिका आवडत असेल ना तर कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.